मोदी माझे दुश्मन नाही, तर उद्धव ठाकरेंनी पंतप्रधानांशी असलेलं वैर नाकारलं. धाराशिवमधील विविध कार्यकर्त्यांनी आज ठाकरे गटात पक्षप्रवेश केला. यावेळी धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर, धाराशिवचे आमदार कैलास पाटील हे उपस्थित होते. या पक्षप्रवेशानंतर उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी आपले कोणतेही वैर नसल्याचे स्पष्ट केलेलं आहे, पण शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीबाबत त्यांनी तातडीने पंचनामे करून मदत करण्याची मागणी केली आहे. सर्वसामान्य माणूस क्रांती करतो असंही ते म्हणाले. दरम्यान यावेळी त्यांनी सरकारच्या भूतकाळातील आश्वासनांचा उल्लेख करत त्यांच्या पूर्ततेबाबत प्रश्न उपस्थित केला. एवढंच नाही तर rajthackeray यांच्याशी झालेल्या भेटीचा उल्लेख उद्धव ठाकरेंनी यावेळेस केला आहे.
कारण सर्वसामान्य माणूस हा शेवटी क्रांती करत असतो, नेते नाही करत, सर्वसामान्य माणूस करतो. त्याच्यामुळे हे जे काही धडे आहेत, पुढच्याच हेच मागचा शहाणा ही आपल्याकडे म्हण आहे, की या सगळ्या राज्यकर्त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे.
सर, आपण जर पाहिलं तर आता काही जे शिंदेकडे गेलेले जे नगरसेवक आहेत ते पुन्हा आपल्या पक्षामध्ये येण्यासाठी इच्छुक आहे. त्यांच्यासाठी तुम्ही काय रणनीती, तुम्ही त्यांना घेणार आहात परत का काही फिल्टर ठेवणार आहात?
दिसेल ना, येत्या काही दिवसात दिसेल. ठीक आहे, चला
उद्धवजी, पंतप्रधान नरेंद्र
पंतप्रधान
मोदींचा वाढदिवस आहे, तुम्ही
मोदींचा उद्या वाढदिवस आहे.
वाढदिवस आहे.
शुभेच्छा.
बघा
मोदी
हा,
मोदी
75चे होत आहेत,
तुम्ही तुम्ही
दोन
75चे होत आहेत
अनेक
प्रश्न आहेत. एक तर
आणि हा वाढदिवस अत्यंत महत्वाचा आहे, कारण
वर्ष
सर, दोन प्रश्न
हा.
त्यांनी काही घोषणा केल्या होत्या भूतकाळात.
आहेत. एक तर तुमच्या शुभेच्छा आणि दुसरा प्रश्न तो की.
थांब ना पहिले, नाही बघा, माझे कोणी काही दुश्मन नाही आहे. पंतप्रधान मोदी सुद्धा माझे काही दुश्मन नाहीत, ते मला मानत असतील, मी त्यांना दुश्मन मानत नाही. राजकारण आहे, पण ज्या पद्धतीने ते शिवसेना खतम करायला निघाले, हे राजकारण सहन कोणी करू शकत नाही. आणि तरी देखील त्यांच्या मनात पाप जरी असलं तर मी मात्र त्यांना शुभेच्छा देतो की लवकरात लवकर आपल्याला नाही नाही म्हणजे सगळ्या गोष्टीचं आकलन व्हावं आणि चांगला कारभार जे काय आता पुढची काही वर्ष त्याच्यात करावं.
75चे होत आहेत, काही भूतकाळात घोषणा केल्या होत्या, RSS ने इशाऱ्यांमध्ये काही आठवणही करून दिली होती.
अशा भूतकाळामध्ये बऱ्याच गोष्टी, आता अशा भूतकाळामध्ये अनेक त्यांनी गोष्टी केल्या होत्या, त्या सगळ्या घोषणांची भूतं आता त्यांच्या मानगुटीवर बसलेत. म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी ते बोलले होते, 15 लाख रुपये येणार होते, स्मार्ट सिटी बोलले होते, या सगळ्या भूतकाळातल्या घोषणांची भूतं ही आता त्यांच्या अच्छे दिन आएंगे, त्या भूतकाळाच्या घोषणांची भूतही त्यांच्या मानगुटीवरती आता बसलेली आहेत. ठीक आहे, चल.
उद्धवजी, एकच प्रश्न आहे की तुम्ही गेल्या आठवड्यात मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना भेटला, जवळपास 2.5 तास तुम्ही एकत्र होता. असं कारण दिलं की तुम्ही मावशीची तब्येत विचारण्यासाठी किंवा विचारपूस करण्यासाठी गेला होता.
तब्येत नाही की
हा, पण
आता तुमचा नेमका काय प्रॉब्लेम काय? मी गेलो तरी प्रॉब्लेम, नाही गेलो तरी प्रॉब्लेम.
नाही, प्रॉब्लेम नाही आहे. प्रॉब्लेम हा नाही आहे. प्रॉब्लेम हा आहे की दोन राजकीय नेते जेव्हा एकमेकांना भेटतात तेव्हा राजकीय चर्चा होतेच.
आता मी गणपती आता आता गणपतीला मी गेलो होतो, त्यांनी बोलवलं, माझ्या वाढदिवसाला तो आला होता. गणपतीला गेलो होतो, मी किती मोदक खाल्ले सांगितले?
आम्ही काही सांगितलं नाही तसं, पण मोदक तर खाल्ले असतीलच ना.
मग दसरा मेळाव्याला rajthackeray येतील?
हा,
दसरा मेळाव्यामध्ये rajthackeray येतील?
थांबा ना एक एक. तर मी साहजिकच आहे, मावशी त्यावेळेला ती बोलली होती की असंच येत राहा, येऊन भेट. तर आता आमचं हे एवढ्या वर्षानंतरचं येणं जाणं सुरू झालं.
नाही पण.
Bureau report, SBN Marathi, Dharashiv.